नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे nita, nita family vlog माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
यांच आमच्याकडे खरं खरं कॅट
तर आज आम्ही चाललोय फिरायला. कुठे चाललो?
iscon.
इस्कॉनला चाललोय आम्ही. इस्कॉनच्या मंदिरात चाललोय. कुठे? kharghar ला ना? kharghar ला मंदिर आहे, तर तिकडे चाललोय. तिकडे गेल्यानंतर सांगते कसं आहे मंदिर वगैरे ते. आणि कधीपासून जायचं होतं आम्हाला मंदिरामध्ये आणि आज योगाला. कियांश आहे इकडे आणि आमच्या इथं माऊ पण आहे, नकली माऊ, ओरिजिनल नाही आहे.
आणि आमच्या इथं कॅट <laughs> आवाज पण करते, आवाज पण करते.
हा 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 असली, हा न असली, ही असली, ही नकली ना.
आवाज पण करते. एवढी हसायला येतं तुला? मजा आली का तुला मावशीकडे? हा, तू राहते मावशीकडे? हा बोलते, राहणार तर नाही. तर चला आता आम्ही पोहोचतोय kharghar ला आणि त्याच्यानंतर तिकडे जाऊन भेटतो. आता दाखवते मंदिर कसं आहे ते. सकाळचे साडेआठ वाजलेत आणि निघा सात वाजल्यापासून निघाले, पण जवळजवळ दीड तास झाला आम्ही तयारी करतोय. तयारी तर झाली, आमची तयारी झाली, अजून बाकीचे बाकी आहेत. आमू आहे, माझी बहीण आहे, बहिणीचे मिस्टर आहेत आणि आमची माझी फॅमिली.
मेरे गाडी कुठे
आम्ही इथे निघालोय फिरायला, आहे ना आज्ञा?
गाडी कुठे आहे ती?
फिरायला चाललोय, दर्शन पण घेतो देवाचे आणि फिरून पण येतो. काल गार्डनला गेलेलो आणि आज चाललोय मंदिरात, इस्कॉनच्या मंदिरात,
जाऊ गाडी येते ना, चल इथं. कुठे चालली आई?
श्रीकृष्ण देवाचे दर्शन घ्यायला, श्रीकृष्णाचे दर्शन घ्यायला, राधाकृष्णाचे दर्शन घ्यायला.
इथं थांब.
तिला एकीला पुढे घ्या.
जागा होत नाही मग.
तुम्ही कुठे चालले? इकडे चप्पलचं आहे बस स्टँड सगळे. बापरे, लाद्या बघ कशा गार आहेत ना, एकदम गारगार वाटतात. मस्त आहे ना मंदिर, मस्त भारी वाटतं एकदम.
आई तो कुठे बोलतात तिथं पण आहे तिथं.
काय
आणि तुम्हाला माहिती आहे इथं वॉटर शो होतो रात्री.
हा वॉटर शो येते ते, कारंजा शो मस्त केले ना, भारी आहे.
आणि इथे राहिलं तर सगळं बघायला भेटेल, वॉटर शो, कारंजा शो.
हम्म, बिल्डिंग भारी आहे. ही बिल्डिंग मस्त आहे ना, मस्त ना, एवढं मोठं मंदिर समोर बघायला भेटेल. बाबा तुमचं काय फोटोग्राफी झाली वाटतं अजून
अरे बघ ना, फोटो काढायला लागते.
का?
बघ ना, इथे कोण ओळखतो हिला.
एवढं का लाजते? <laughs> मस्त मंदिर आहे ना, पण
मस्त, छान, मस्त समाधान वाटतं.
समाधान वाटतं एकदम. संध्या आता आम्ही आलोय सकाळी नऊ वाजता, पण संध्याकाळी आल्यानंतर तिथे वॉटर शो होतो, ते ते पण बघायला मिळेल. आणि लायटिंग खूप छान असते इकडे, म्हणजे रात्रीची, तर ते संध्याकाळी पाहायला मिळेल. दुपारच्या वेळेस ना कोणी येऊ पण नका, आणि दुपारच्या वेळेस मला वाटते मंदिर बंद पण असतं होते. गर्दी बघा, हा संडे आहे त्याच्यामुळे गर्दी खूप आहे. आणि जसं जसं लोकांना माहिती पडते या मंदिराबद्दल तसं तसं सगळेजण येतातच दर्शनाला. आणि खूप भव्य मंदिर आहे, एकदम सुंदर वाटतं, एकदम मस्त छान वाटतं एकदम. इथे पण वॉटर शो म्हणजे कारंजासारखं काहीतरी दिलेलं आहे, म्हणजे पाण्याचं सगळं मस्त वाटते, छान वाटते बघा. गर्दी बघा, इकडचं खालची साईड आहे.
दुसरं पण जोडपं आलं.
<laughs> जड जड ती पण तिकडे जोड आहे काय, मी एकटीच राहिले वाटतं. आम्ही फोटो काढतो. तरी पण ऊन खूप आहे, म्हणजे असं चटके लागायला लागलेत. नऊ वाजतात सकाळचे. आले तर जरा लवकर या आता उन्हाळ्यामध्ये, नाही तर मग संध्याकाळी पाचच्या नंतरच या, कारण खूप आता ऊन लागायला लागले आणि त्यात हे सगळं मार्बलचं आहे, त्याच्यामुळे नंतर खूप तापेल. दुपारी तर बिलकुल कोणी येऊ नका. <laughs> आणि असं पण दुपारी मंदिर बंदच असतं.
आज आम्ही इथं आलो होतो नवी मुंबई येथील kharghar iskcon मंदिरामध्ये. तर हा मंदिर तर खूप भव्य दिव्य होता आणि जवळजवळ आठ एकर जमिनीमध्ये तो वसलेला होता. हे मंदिर एवढं सुंदर केलेलं आहे की एकशे सत्तर करोड याला खर्च झाले आणि बारा वर्ष याला बनवायला लागले. मंदिर तर एवढं मोठं आहे की आठ हजार माणसं इथे सहज बसू शकतात. या मंदिरामध्ये राधाकृष्णाच्या एवढ्या सुंदर मूर्ती आहेत की आपण कितीही वेळ दर्शन घेतले तरी आपलं मनच भरत नाही. तर या मंदिराचं उद्घाटन पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला नरेंद्र मोदीजींनी केला होता. तर इथे मंदिराच्या शेजारीच फूड काउंटर पण आहे, जिथे चांगल्या क्वालिटीचं फूड एकदम स्वस्तात मस्त मिळतं. या मंदिराचा परिसर एवढा सुंदर होता की इथल्या वातावरणामुळे मनामध्ये एकदम पॉझिटिव्हिटी येत होती. समोर मंदिर आहे, मंदिराचे जे पायऱ्या आहेत त्याच्या बाजूलाच बघा इकडे राईटला तर फूड काउंटर आहे इकडे, म्हणजे कॅन्टीन आहे, प्रसाद प्रसादमचं स्नॅक्ससाठी आहे. तर दाखवते मी तुम्हाला सगळं आहे, लस्सी, बरंच काय काय आहे फूडचं, मोठा काउंटर. आणि समोसे आहेत ते आणि मिठाई वगैरे पण आहे. आल्यानंतर जेवणाची वगैरे खाण्यापिण्याची सोय आहे इथे. आणि घी मधले सगळं आहे लाडू. आंघोळ करते का त्याच्यात?
मम्मा
डॅडी आणि मम्मा गेले घरी,
नाही गेली.
गेले गेले मम्मा आणि डॅडी घरी.
बाय.
हे बघ पाणी, ऊन बघ किती लागते. दर्शन झाले आमचे आणि आम्ही आता आलोय खाली. तर मस्त मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. राधाकृष्णाच्या खूप छान मूर्त्या होत्या आणि खूप मस्त अशा सजवल्या होत्या. आणि आतमध्ये मंदिरामध्ये गेल्यानंतर खूप मस्त छान वाटतं, एकदम समाधान वाटतं. पाय निघत नाही तिथून ॲक्च्युली, पण बराच वेळ जास्त वेळ थांबता येत नाही कारण भरपूर गर्दी होते तर. आणि जसं जसं लोकांना माहिती पडते इकडे एवढं सुंदर मंदिर आहे तर भरपूर जर दर्शनाला पण येतात. तर आम्ही पण दर्शन घेतले. ॲक्च्युली भरपूर म्हणजे जेव्हापासून मंदिर बांधले तेव्हापासून मला इकडे यायची इच्छा होती. तर म्हटलं आज योग आला आणि दर्शन पण झाले आणि मस्त असं मंदिर पाहायला मिळालं. मस्त सगळं मार्बलचं मंदिर आहे, असा म्हणजे जसं आपण ताजमहलला कसं जसं आहे त्याप्रमाणेच आहे. आणि जेवणाचं काहीतरी फ्री नाही जेवण आहे, पैसे काहीतरी पे करायला होतात साठ रुपये, जसं वेगवेगळे पेमेंट जसं आहे जसं आपल्याला जेवण पाहिजे त्याप्रमाणे वेगवेगळं आहे. आणि दहा वाजता काहीतरी फूड काउंटर म्हणजे जेवण चालू होतं, प्रसाद चालू होतो इथे दहा ते दोन वाजेपर्यंत म्हणजे. आणि मंदिर पण सकाळी साडेचार ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू होतं आणि संध्याकाळी परत चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत असतो. तर अन्नदान जर कोणाला करायचं असेल तर ते पण इथे स्वतः करू शकता. आणि <clears throat> फक्त प्रसाद फ्री आहे, नॉर्मल जे असेल ते प्रसाद फ्री आहे, जेवण फ्री नाही आहे, जेवणासाठी पे करावे लागतात. जे लेजर शो असतो तो संध्याकाळी काहीतरी असतो सातच्या नंतर मला असं वाटतं असतो. तर शक्यतो संध्याकाळी आलं तर चांगला एन्जॉय करता येईल, म्हणजे चांगलं व्ह्यूज छान असं मिळेल. आता सकाळी आम्ही एवढं लवकर आलो तरी पण खूप ऊन लागतंय आणि नऊ वाजताच एवढा ऊन लागतोय, तर तुम्ही विचार करू शकता दहा अकराच्या नंतर तर खूप भयानक ऊन लागेल, एवढा ऊन लागतो. कारण सगळं ओपन आहे इथे, झाडं आहेत पण खूप कमी आहेत, कारण एवढी मोठी जागा आहे ना त्याच्यामुळे ओपन आहे आणि त्यात सगळीकडे लाद्या जास्त आहेत, मार्बल जास्त आहे, त्याच्यामुळे खूप तापतोय ते आणि हीट मारते भरपूर. तर पण आले तर नक्की या मंदिरामध्ये, खूप छान मंदिर आहे, सुंदर आहे, समाधान वाटते, छान वाटते एकदम. आणि दर्शनाला एकदा तरी या. मंडळी, आजचा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.